नमस्कार, मी bhausaheb ajabe. लता मंगेशकर ज्या प्रेम, करुणा आणि अशा ज्या उदात्त भावना आहेत त्याचा आयुष्यभर आवाज बनल्या, त्याच लता मंगेशकरांनी आपल्या वडिलांच्या नावानं जे धर्मादाय हॉस्पिटल सुरू केलं त्या हॉस्पिटलमध्ये एका आईचा आवाज कायमस्वरूपी बंद करण्यात आला. लता मंगेशकरांनी आपल्या गाण्यांमधून लोकांना सावरण्याचं बळ दिलं, त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये एका आईचं आयुष्य हिरावून घेण्यात आलं आणि तिच्या दोन लहान बाळांना कायमस्वरूपी पोरकं करण्यात आलं. सातव्या महिन्यामध्ये असह्य प्रसव वेदना होत असताना, रक्तस्राव होत असताना ही माऊली जी आहे ती या हॉस्पिटलच्या दारापाशी आली. तेव्हा तिथं असणारे जे नराधम डॉक्टर आहेत त्यांनी आधी दहा लाख रुपये भरा, त्यानंतरच ऍडमिट करू असं त्यांना सुनावलं. कदाचित त्यांना वेळीच ट्रीटमेंट दिली असती, वेळीच ऍडमिट केलं असतं तर त्या आईचा जीव वाचला असता. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक डॉक्टरला डॉक्टरकीचं शिक्षण घेत असताना, ते शिक्षण पूर्ण होत असताना एक शपथ घ्यावी लागते. ती जी शपथ आहे त्याला हिपोक्रॅटिक ओथ असं म्हणतात. आणि त्या शपथेमध्ये स्पष्ट असं लिहिलंय की आर्थिक कारणासाठी पैसे नाहीत म्हणून मी कोणाला उपचार नाकारणार नाही. परंतु तो घैसास डॉक्टर असू द्या नाहीतर हा केळकर डॉक्टर असू द्या, या दोघांनाही त्यांनी ही जी आपली शपथ घेतलेली होती त्या शपथेचा त्यांना विसर पडला. आपण जे प्रोफेशन शिकलोय, जे आपण शिक्षण घेतलंय, जी नैतिकता आपण शिकलोय त्याच्याशी यांनी गद्दारी केली फक्त दहा लाख रुपयांसाठी. त्या अभागी आईचा आणि तिच्या लहान लेकरांचा जो शाप तुम्हाला लागेल ना, घैसास आणि केळकर, तो तुमच्या माथ्यावरून, तो तुमच्या कपाळावरून कधी पुसला जाणार नाही. हे निर्ढावलेले डॉक्टर त्या मातेला म्हणाले की ऐपत नसेल तर ससूनला जा, ऐपत नसेल तर हे तुमचं धर्मादाय हॉस्पिटल आहे. जेव्हा हे हॉस्पिटल तुम्ही निर्माण केलं, जेव्हा ही ट्रस्ट स्थापन केली, तेव्हा भीक मागत तुम्ही सरकारकडे आलेला होता की आम्हाला हॉस्पिटल बांधण्यासाठी जागा द्या. तेव्हा नाममात्र दराने सहा एकर जागा सरकारनं एकदम प्राईम स्पॉटमध्ये एरंडवना या ठिकाणी तुम्हाला दिली. बरं, तुम्ही धर्मादाय ट्रस्ट असल्यामुळे तुम्हाला वीज बिलामध्ये कन्सेशन आहे, तुम्हाला पाणी बिलामध्ये कन्सेशन आहे. तुम्ही जेव्हा बांधकाम केलं त्याच्या एफ एस आय साठी तुमच्याकडून एक रुपया देखील घेतला गेला नाही. तुम्हाला कोणता इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. तुम्ही परदेशामधून जेव्हा मेडिकल इक्विपमेंट किंवा साहित्य मागवता त्याच्यावरती कस्टम ड्युटी किंवा इतर कोणताही कर लागत नाही. सरकारनं एवढी मेहरबानी तुमच्यावर केल्यानंतरही सरकार ज्यांच्या जीवावर चालतं त्या गरीब स्त्रीला तुम्ही म्हणता की तुझी ऐपत नसेल तर ससूनकडे जा. धर्मादाय हॉस्पिटलला एकोणीसशे पन्नासचा ट्रस्ट ऍक्ट लागू होतो, तो कायदा लागू होतो, हे त्या डॉक्टर धनंजय केळकरला माहित नाही का? त्या कायद्यामध्ये कलम एक्केचाळीस ए ए हे नेमकं काय आहे हे धनंजय केळकर यांनी कधी वाचलेलं नाहीये का? त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलंय की सरकारनं तुमच्यावर ही जी मेहरबानी केली आहे ना, त्यासाठी तुम्ही वीस टक्के तुमच्या ज्या बेड आहेत त्या तुम्ही जे गरीब लोक असतात त्यांच्यासाठी राखीव ठेवल्या पाहिजे. दोन हजार सहा मध्ये हायकोर्टचा निकाल आला, संजीव पुनावळेकर यांनी पी I L दाखल केली होती तेव्हा, आणि त्याच्यावरती हायकोर्टनं शिक्कामोर्तब केलं. पुढे जाऊन हायकोर्टनं हे पण सांगितलं की इतर जे पेशंट तुमचे असतात त्यांच्याकडून तुम्ही जी काही रक्कम घेता फी म्हणून किंवा जो काही उपचाराचा खर्च आहे तो म्हणून, त्यातली दोन टक्के रक्कम तुम्ही एका वेगळ्या फंडमध्ये टाकली पाहिजे आणि त्या फंडमधला जो पैसा आहे तो अशी अभागी माता जर तुमच्या समोर आली, तिच्यावर उपचार करण्याची वेळ आली तर तिच्यासाठी खर्च केला पाहिजे. बरं, तुम्हीच आता जो चौकशीचा एक रिपोर्ट इंटरनल टाकलाय ना, त्याच्यात तुम्हीच त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलंय की पूर्वी तुम्ही त्याच अभागी मातेवरती एक ऑपरेशन केलं होतं आणि ते पन्नास टक्के कन्सेशन मध्ये केलेलं होतं. म्हणजे धर्मादायचा जो कायदा आहे त्यानुसार केलं होतं. म्हणजे तुम्हाला माहीत होतं की ती धर्मादायची ती जी सवलतीची स्कीम आहे त्याला ती एलिजिबल आहे, त्याला ती पात्र आहे, आणि तरी देखील तुम्ही त्या अभागी महिलेला ऍडमिट करून घेतलं नाही. तिला तुम्ही मागणी केली की दहा लाख रुपये आधी भर आणि त्याच्यानंतरच आम्ही तुला ऍडमिट करू. केळकर, पैशाकडे बघून तुम्हाला विसर पडला असेल की या कायद्यामध्ये जर तुम्ही त्याचं पालन केलं नाही तर शिक्षेची पण काय तरतूद केलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अटक करून तीन महिन्यापर्यंत शिक्षा होऊ शकते तुम्ही हा जो गुन्हा केलाय त्याच्यासाठी. आणि तुमच्यासह उषा मंगेशकर ज्या ट्रस्टी आहेत त्यांना देखील ट्रस्टी पदावरून सरकार काढून टाकू शकतं. चॅरिटी कमिशनरला तो अधिकार आहे. हे एकदा कायदा वाचा, तुमचे जे कोणते वकील असतील त्यांना विचारून घ्या. एवढंच नव्हे तर तुमचा हा जो निर्ढावलेला कारभार आहे ना, म्हणजे सरकारकडून एकीकडे सबसिडी घ्यायची, फुकटामध्ये सगळ्या सोयी सुविधा घ्यायच्या आणि इकडे रुग्णांकडून पेशंटकडून भरमसाठ पैसे घेऊन प्रॉफिट कमवायचा, पैसे कमवायचे, हा जो धंदा तुम्ही मांडलाय ना, तर सरकार तुमच्या या सगळ्या सवलती बंद करू शकतं. तुम्हाला जी जमीन दिलेली आहे ना, आता अलीकडे अठरा मार्चला देखील आठ हजार स्क्वेअर फूट इतकी जमीन केवळ एक रुपया दरावरती तुम्हाला सरकारनं दिलेली आहे. ती जमीन जी दिलेली आहे ती देखील सरकार कॅन्सल करू शकतं. आणि केळकर, तुमच्या वकिलाला हे पण विचारून घ्या की भारतीय न्याय संहितेचं कलम एकशे सहा काय आहे. पूर्वी I P C मध्ये ते तीनशे चार अ होतं आणि आत्ताच फेब्रुवारीमध्ये सुप्रीम कोर्टचा एक निकाल आलेला होता, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टने हे स्पष्ट सांगितलंय की कोणत्याही कारणामुळे किंवा पैसे नाहीत या कारणामुळे उपचार करण्यास जर डॉक्टरने नकार दिला आणि त्याच्यामुळे जर बरं वाईट काही त्या पेशंटचं किंवा रुग्णाचं जर झालं तर तुमच्यावरती I P सीचा तीनशे चार अ म्हणजे बी एन एसचा एकशे सहा हे जे कलम आहे ते लागू होईल. आणि त्याच्यामध्ये किती शिक्षा आहे माहिती आहे? पाच वर्षाची शिक्षा आहे. त्यामुळे तुम्ही काय, तुमचं सगळं प्रशासन काय, हे पाच वर्ष तुरुंगामध्ये जाण्याच्या लायकीचं आहे, हेच तुम्ही दाखवून दिलंय. मला माहिती आहे तुम्ही विचार करत असाल की सरकार आपलंच आहे, देवेंद्र फडणवीस हे आपलेच आहेत, तर आपल्याला कोण धक्का लावणार आहे. चित्रा वाघ यांनी महिला मोर्चाच्या काही बायका पाठवून काही तोडफोड केली, तुम्हाला असं वाटत असेल की प्रकरण याच्यापुरतंच थांबेल. त्यामुळे खरं तर परीक्षा महाराष्ट्र हे पाहतोय, खरी परीक्षा आता देवेंद्र फडणवीस यांची आहे. आता फक्त आपण एवढंच पाहायचं, यांच्या सवलती ते बंद करतायत का? कायद्यानुसार ट्रस्टी पदावरून हा जो धनंजय केळकर आहे, उषा मंगेशकर हे जे ट्रस्टी आहेत त्यांना काढून टाकतायत का आणि यांना तुरुंगाची हवा दाखवतायत का? आता परीक्षा देवेंद्र फडणवीसांची.